हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
जे काही कायदे असतील, जे कायदे ह्या संविधानाच्या विरोधात असतील, ते सर्व कायदे आजपासून निरस्त झाले आहेत. याचाच अर्थ याच्या अगोदर संविधानाच्या विरोधात हा जो कायदा आहे बीटी ऍक्ट, हा कायदा निरस्त झालेला आहे. भारताचे संविधान आर्टिकल 25 काय सांगतंय की भारतातील सर्व नागरिकांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं आचरण करायचा हा सर्व अधिकार आहे, मूल अधिकार आहे आमचा. मूल अधिकाराची अंमलबजावणी करा आणि आमचं जे बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात द्या. जर ते ताब्यात दिलं नसेल, देत नसेल तर आज शांतीच्या मार्गाने आलो, उद्या आम्ही क्रांतीच्या मार्गाने येऊ.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्वांना सविनय जय भीम. आज भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याच्या वतीने शहापूर तहसील कार्यालयावर भव्य अशा शांती मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या शांती मार्च या ठिकाणी आता सांगता करण्यात आलेली आहे. परंतु भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील ज्या काही पक्ष संघटना आहेत त्या पक्ष संघटनांनी जो शांती मार्च काढला, त्या शांती मार्चचा उद्देश काय आहे, त्यांची भूमिका काय आहे, ती भूमिका जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. बीटी ऍक्ट 1949 जो बिहार सरकारचा कायदा आहे, त्या कायद्यानुसार बुद्धगया येथील जे महाबोधी विहार आहे त्या विहारावरती जे ट्रस्टी म्हणून आहेत तर ते 5 ब्राह्मण आणि 4 बौद्ध, विहार बौद्धांचं आणि त्यावर कब्जा हा ब्राह्मणांचा. हे का बीटी ऍक्ट 1949 असेल, परंतु भारतीय संविधान 26 जानेवारी 1950ला लागू झालं आणि भारतीय संविधानाच्या आर्टिकल 13(1) हे स्पष्ट असं सांगतं की हे संविधान लागू होण्याच्या अगोदरचे जे काही कायदे असतील, जे कायदे ह्या संविधानाच्या विरोधात असतील, ते सर्व कायदे आजपासून निरस्त झाले आहेत. याचाच अर्थ याच्या अगोदर संविधानाच्या विरोधात हा जो कायदा आहे बीटी ऍक्ट, हा कायदा निरस्त झालेला आहे.
आर्टिकल 13(2) सांगतं की संविधान लागू झाल्याच्या नंतर जे काही कायदे बनणार आहेत ते कायदे संविधानाच्या विरोधात नसणार आहेत आणि संविधानाच्या विरोधात जर असतील तर ते कायदे हे आपोआपच रद्द ठरतात. असे असताना आजही BT act 1949 हा सोयीस्कररित्या राबवला जात आहे. येथील केंद्र शासन असेल, केंद्र शासनाकडे 3 तलाकचा कायदा रद्द करावा अशी कोणी मागणी केलेली नव्हती, तरीही केंद्र सरकारने 3 तलाकचा कायदा रद्द केला. आज बौद्धांचा लढा आहे. 1891ला सर्वप्रथम अनागरिक धम्मपाल यांनी बुद्धगया येथे आंदोलन केलं. 1891 पासून ते आज 2025 पर्यंत जवळजवळ 250 वर्षे झाले हा आमचा लढा जो आहे हा लढा कायम आहे. आता शासनाला आमची विनंती आहे की आमचा अंत बघू नका. आज आम्ही शांततेच्या मार्गाने इथे आलेलो आहोत, उद्या आम्ही आमच्या डोळ्यात क्रांती घेऊन या ठिकाणी येऊ. जो काही गैरसमज पसरवला जातो की या आंदोलनाने काही होणार नाही, तर मी जे सुरुवातीला सांगितलं की आमची जी भूमिका आहे ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, तहसीलदारांच्या माध्यमातून बिहार सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे, राष्ट्रपतींपर्यंत पोहोचली पाहिजे. भारत सरकारने 1977ला एक आंतरराष्ट्रीय ट्रिटी पारित केलेली आहे, आंतरराष्ट्रीय करार. आंतरराष्ट्रीय करारानुसार जे जे या ठिकाणी हेरिटेज आहेत, जागतिक हेरिटेज आहेत, त्या जागतिक हेरिटेजचं संवर्धन करण्याची जबाबदारी ही भारत सरकारची आहे. याच्यावरती 1977ला भारत सरकारच्या वतीने इंदिरा गांधींनी साईन केलेली आहे. आणि बुद्धगया महाबोधी विहार जे आहे ते 2002 साली जागतिक हेरिटेज म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. भारताचे संविधान आर्टिकल 25 काय सांगतंय की भारतातील सर्व नागरिकांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं आचरण करायचा हा सर्व अधिकार आहे. आर्टिकल 26 सांगतं की तुमचे जे जे काही धार्मिक विधी आहेत ते धार्मिक विधी पार पाडण्यासाठी धार्मिक कार्यक्रमात सहभाग देण्याचे हे सर्व नागरिकांना सारखे अधिकार आहेत. आज आम्हाला सांगितलं जातं की विष्णूचा अवतार बुद्ध नववा आहे. आम्हाला पडलेला प्रश्न आहे, जर बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार असेल आणि प्रत्येक ठिकाणी बुद्ध मूर्त्या ज्या स्थापन झालेल्या आहेत त्या बुद्ध मूर्त्या केव्हा स्थापन झाल्या तर म्हणे पांडवांनी.
हे लेणी कोरल्या. आता बुद्धगया महाविहारामध्ये ज्या 5 बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्या 5 बुद्धांच्या मूर्त्या ह्या 5 पांडवांच्या मूर्त्या म्हणून त्या ठिकाणी सांगितल्या जातात. या ठिकाणी एक गांभीर्याने लक्षात घेण्याची बाब आहे की 1891लाच लॉर्ड सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी एक रिपोर्ट सुपूर्द केलेला आहे. त्या रिपोर्टनुसार स्पष्टपणे त्यांनी सांगितलेले आहे की आज जी बुद्ध विहाराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये जी मूर्ती आहे ती मूर्ती 7व्या शतकात जे ह्युएन संघ आलेले होते, ह्युएन संघाने त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये बुद्ध विहारामधील बुद्ध मूर्तीचे जे वर्णन केलं, त्या बुद्ध मूर्तीची जी उंची आहे, तिची जी साईज आहे ती साईज आणि आज बुद्ध ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेली जी बुद्ध विहाराच्या गाभाऱ्यामध्ये जी असलेली बुद्ध मूर्ती आहे यांच्या साईजमध्ये तफावत आहे. आणि जे काही सांगितलं जातं की बाबा हे पांडवांच्या मूर्त्या आहेत, तर लॉर्ड अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी 1891ला रिपोर्ट दिलेला आहे की ह्या बुद्ध मूर्तीच आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की जर ही आमची विरासत आहे, आज हे आंदोलन जागतिक लेवलवरती पोहोचलेलं आहे, केंद्र सरकारला नमतं घ्यावंच लागणार आहे. केंद्र सरकारने केंद्र सरकारच्या वतीने जागतिक ट्रिटीवरती 1977ला साईन केलेले आहे आणि म्हणून त्या जागतिक ट्रिटीची आठवण देण्यासाठी तुम्ही आम्ही बौद्धांनी हे जे आंदोलन आज इथं शांततेच्या मार्गाने आपण इथं केलेलं आहे, याच्या पुढेही जर केंद्र शासनाने ती त्वरित आपल्या ताब्यात दिलं नाही तर याच्या पुढेही हे आंदोलन आपण अगदी मोठ्या प्रमाणात तीव्र करूया ह्या ठिकाणी जाहीर करतो. आणि आमची भूमिका तहसीलदारांच्या माध्यमातून बिहार सरकारपर्यंत पोहोचावी, राष्ट्रपतीपर्यंत पोहोचावी. आणि आम्ही दुसरे काही सांगत नाही, संविधानाची अंमलबजावणी करायला सांगतोय. संविधानाच्या जो 13वा अनुच्छेद आहे ते मूलाधिकार आहे, मूल अधिकार आहे आमचा, मूल अधिकाराची अंमलबजावणी करा आणि आमचं जे बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात द्या. जर ते ताब्यात दिलं नसेल, देत नसेल तर आज शांतीच्या मार्गाने आलो, उद्या आम्ही क्रांतीच्या मार्गाने येऊ, एवढं या ठिकाणी सांगतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.